नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलो आहे आणंदमध्ये, जिथं आपल्या भाबरीच्या आश्रमामध्ये बसवण्याचा
માર્કેટમાં
इन्व्हर्टर आणि त्याची बॅटरी बनवण्याचं काम चाललं आहे. धीरजभाईंच्या हातून हे सगळं घडतंय आणि चंद्रेशभाई डॅडी यांच्या इच्छेने आणि यांच्या आशीर्वादाने सगळं आमचं काम चाललं आहे. त्यासाठी हा सुंदरसा बोर्ड बनवण्याचं काम चाललं आहे.
एक्स्ट्रा.
इकडे जर आपण केलं तर इथे आपली गिरणी चालणार आहे. या बाजूला केलं तर आपले बाकीचे सगळे स्विच याच्यामध्ये चालणार आहेत. त्यासाठी लागणारा इन्व्हर्टर आणलेला आहे. हा इन्व्हर्टर आहे. हे काय? वा, ही डॅडीने दुर्बीण आणलेली. आपल्या हरवलेल्या गायी शोधण्यासाठी आपल्याला दुर्बिणीची गरज होती, ती डॅडीने आणलेली आहे. क्या बात, बहुत सुंदर.
दूसरे ही दिन मैंने ढूंढ लिया मार्केट प्लेस में.
अरे, तुरंत, तुरंत. आपली गाय एकदा हरवली होती, दुसऱ्या दिवशी डॅडीने ही दुर्बीण आपल्यासाठी सुंदर अशी बुशनेलची आहे. क्या बात, सुंदर अशी दुर्बीण आणलेली आहे. आणि आता मंगाबाईने केला आहे का तो. यासाठी लागणारे हे सोलर आहेत. इन्व्हर्टर चार्ज करण्यासाठी लागणारे सौर पंखे किती मोठे आहेत बघा. आणि ते बसवण्यासाठी लागणारे हे जे खांब आहेत, हे संजयभाई पटेल आणि त्यांच्या गाडीवर बांधून घेऊन आलेत बनवून खास. मंगाबाई, नर्मदे हर. असं सगळं हे काम चाललंय. काय बोलावं, शब्द नाहीत माझ्याकडे. आकाश इलेक्ट्रॉनिक्स नावाचं दुकान आहे. धीरजभाई पटेल यांचा हा क्रमांक आहे आणि अतिशय निष्ठेने हे त्यांचं काम चालू आहे. फक्त आणि फक्त नर्मदा मैयाच्या प्रेमापोटी हे सगळं काम चालू आहे. आता हेच काम चाललं आहे त्यांचं. नर्मदे हर.
ખબર છે કે.